आता विकतचा मसाला आणायचा नाही तर घरचा शुद्ध खमंग गरम मसाला, ज्यात केमिकल नाहीत, प्रिझर्वेटिव्ह नाहीत, या मसाल्याने पदार्थाला वेगळीच नवी चव येईल. फक्त एक चमचा हा गरम मसाला घातला ना की भाजीची चव अगदी दुप्पट होते. चला तर पटकन बनवूया शुद्ध घरचा गरम मसाला. इथे मी तुम्हाला वजनी आणि वाटी, चमचा यामध्ये प्रमाण दिलेलं आहे आणि आपण पाव किलो या प्रमाणात मसाला तयार करतोय. एक वाटी धणे वजनी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. त्याच वाटीने अर्धी वाटी जिरं पन्नास ग्रॅम, दोन चमचे काळी मिरी वीस ग्रॅम, दोन चमचे लवंग वीस ग्रॅम, एक चमचा बडीशेप दहा ग्रॅम, आठ ते दहा तुकडे दालचिनी दहा ग्रॅम, तीन चमचे हिरवी वेलची पंधरा ग्रॅम, तीन नग मसाला वेलची दहा ग्रॅम, दोन चमचे दगडफूल पाच ग्रॅम, तीन नग चक्रफूल पाच ग्रॅम, एक चमचा ओवा पाच ग्रॅम, जायफळ अर्ध, दहा ते बारा पानं तमालपत्र वा तेजपत्ता, एक चमचा मेथी दाणे पाच ग्रॅम, एक चमचा कसुरी मेथी. खडा मसाला व्यवस्थित भाजण्यासाठी आपण काही मोठ्या वस्तूंचे तुकडे करून घेणार आहोत. त्यामध्ये तमालपत्राचे बारीक तुकडे करूया. दालचिनी पण नीट भाजली जावी म्हणून त्याचे तुकडे करून घेऊया. मसाला वेलची, चक्रफूल आणि जायफळ मी फोडून घेतलं, त्याचे असे तुकडे केले. आपला गरम मसालासुद्धा खडे मसाले आपण कसे भाजून घेतो यावर मसाल्याचा सुगंध आणि चव अवलंबून असते. हलके फुलके जिन्नस आहेत ते आधी आपण भाजून घेऊया. खडे मसाले भाजण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हलके बारीक मसाले असतात ते भाजून घ्यायचे. धणे, जिरे आणि बडीशेप हे मसाले पटकन भाजून होतात म्हणून हे आपण एकत्र पॅनमध्ये भाजायला घातले. गॅस कमीच ठेवून हलका सुगंध येईपर्यंत तीन मिनिटं भाजून घेऊ. फक्त गरम करायचे आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊ. आता काळी मिरी, लवंगा, दालचिनी, चक्रफूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, दगडफूल, मेथी दाणे, जायफळ, तमालपत्र आणि ओवा हे हलकेच भाजून घ्यायचं. मसाले जास्त पण भाजू नका, नाहीतर मसाल्याला करपट चव येते. हे मसाले भाजायचं म्हणजे फक्त गरम होऊ द्यायचे, मॉइश्चर निघून जाणं हा आपला उद्देश आहे. दोन तीन मिनिटं हे मसाले भाजले, आता यांना काढून घेऊ. सर्व जिन्नस गार होऊ दे. तर पूर्ण गार झाले ह्याला मिक्सरमधून बारीक करूया. लक्षात असू द्या की मसाले पूर्ण गार व्हायला हवेत. गरम असताना त्याला तेल सुटू शकतं. मसाला बारीक करून घेतला, आता याला चाळून घेऊया.
चाळणीने जाडसर कण असतात ते निघून जातात. मसाला चाळून घेतला आहे, जाडसर कण आहेत. हे जाडसर कण साठवून ठेवून पुन्हा मिक्सरमधून तुम्ही दळून घेऊ शकता किंवा वाटण करताना त्यात थोडं थोडं टाकू शकता. आता हा गरम मसाला तयार झाला आहे, त्याला छान एकजीव करून घेऊ. सगळा मसाला एकजीव करून घेतलाय. संपूर्ण किचनमध्ये अगदी घमघमाट सुटला आहे. रंग पण मस्त आलाय. वापरायचा कसा तर कुठलीही ओली किंवा सुकी भाजी असेल, बिर्याणी असेल, ज्यामध्ये तुम्हाला गरम मसाला घालायला लागतो ना, तिथे हा गरम मसाला घालायचा. बघा काय चव येते पदार्थाला. आणि हा मसाला एकदा करून ठेवला की चार पाच महिने त्याचा रंग, वास छान टिकून राहतो. मसाला जास्त टिकण्यासाठी फक्त पाण्याचा हात लागून देऊ नका आणि साठवून ठेवताना बरणी धुवून पूर्ण कोरडी करून घ्या. आपण जे प्रमाण घेतलं त्या प्रमाणात बरोबर पाव किलो मसाला तयार होतो. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटू एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत घरगुती खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.